हाय, नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना. झालं का जेवण सगळ्या भावा बहिणींचं? तर भावा बहिणींनो, मी आताच आहे ना तुम्हाला सांगते, नवऱ्याच्या व्हिडिओचं एक नोटिफिकेशन बघितलं बरं का. ती काय काय बोलतोय मला बघितलं मी व्हिडिओमध्ये. आणि मी आज सकाळी पण तुम्हाला सांगितलं होतं, गणपती बाप्पा घरात आहे तर म्हणून मी शांत आहे. गणपती बाप्पा उठू द्या, मग बघती म्हणलं ह्याकडं. तर ती कसं आहे माहितीये का, ती माझ्या गप बसण्याचा गैरफायदा घेतोय नवरा म्हणणारा. आता बहीण घरात घालायला, बहीण मी आणली, मान्य आहे, बहीण मी आणली, मग तिला खर्च ह्याला करायला लावलाय का? ह्याला काय एवढा त्रास होतोय? आणि ह्याला आम्ही बाहेर जायला लावलं होतं का? राहिली गोष्ट तर माझी तिच्याकडे जाण्याची, तर ह्याला काय प्रॉब्लेम झाला? मी गेली तिकडं आली. ही कसं झालंय माहितीये का, ह्याला बायको नीट सांभाळताच येईना. आता माग मोबाईल घेतला हिसकावून त्यांनी माझ्याकडून. मी कपडे शिवती भावा बहिणीनं, हो का, कपडे शिवायचं माझं काम चालू आहे, पण ही माझ्या डोक्याला बोर करतोय. मी 999 गोळी खाऊन कपडे शिवती. मला पण आहे ना, जास्त लोड घेतला ना की त्रास होतो. जास्त लोड घ्यायचा म्हणलं का नाही त्रास होतो. आता मोबाईल घेऊन गेलाय, आता काय त्या मोबाईलला हात लावू देत नाही. मोबाईल घेऊन तो फरार आहे, त्याच्यामुळं आता त्याचा मोबाईल पण मी घेऊ शकत नाही. आता मागच्या वेळेस केलतं ना भांडण, त्यावेळेस मोबाईल घरात होता तेव्हाच मी घेतला होता. त्याच्यावर त्यांनी किती बी धुमाकूळ केला तरी काय मी फोन दिला नाही. 7-8 दिवस पुरींकडंच, म्हणजे पुरीच व्हिडिओ काढत होत्या, तुम्ही तर बघितलं. पण ह्यो माणूस इतका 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 डेंजरस कसा आहे, मला हीच कळना. काय नेमकं ह्याच्या मनात आहे ती तरी सांगावं. आजकाल अव बायका राहीनात, एवढं चांगलं नवरं सांभाळून सुद्धा बायका राहत नाही तर नवऱ्यापाशी. मी आपली लेकरा बाळांच्या तोंडाकडे बघती आणि गप बसती. जाऊन द्या पुरी येतं, जाऊन द्या आपली लेकरं येतं, आणि पुरीला कुणाच्या जीवावर टाकून जायचं. मी त्या पुरीला आहे ना तुम्हाला सांगते भावा बहिणींनो, मला एवढ्या वेब सिरीज मध्ये काम येत होती, एवढं मला ह्याच्यात मालिकेत सिरियल मध्ये सुद्धा मराठी चॅनलवर काम आलं होतं. त्यांचं पॅकेज सायनिंग करायचं होतं आणि 6 महिने बाहेर जायचं होतं शूटिंगसाठी. ती सुद्धा मी नाकारलं. का तर पुरीसाठी. म्हणलं एक खायची तिथं आपली अर्धी खाऊन सुखाची. आणि आज ह्या नवऱ्याच्या परपंचासाठी मी कोणतं म्हणून काम करत नाही. आज ह्या नवऱ्याचा परपंच उभा करायसाठी मी कोणतं म्हणून काम करत नाही. तुम्हाला सांगती, मी गळ्यातली गाठती, मी शिलाई मशीनचं काम करती, मी युट्यूबला व्हिडिओ काढती, मी बायांचं भुवया कुरती, मी बायांची केस कापिती.
परत अजून तुम्हाला सांगते, मी गोदाड्या शिवल्यात शिलाई मशीनवर. मी गोदाड्या शिवायची ज्यावेळेस माझं शिलाई मशीनचं ह्याचं काम नव्हतं ना एवढं चालत झंपराचं, त्यावेळेस मी गोदाड्या शिवल्यात ह्याच्यावर. मी कोणतं काम करत नाही असं नाही. परपंचासाठी जी माया मोहर काम येईल ना ती केलंय मी. रानातली कामं सुद्धा केलेली आहेत ह्या नवऱ्याच्या परपंचासाठी. पण ह्याला आहे ना अजिबात कुठल्याच गोष्टीची किंमत नाही, बायकोची किंमतच नाही. आणि मी आपली शांत राहते कशामुळं की बाबा जाऊन दे, आज नाही उद्या सुधरल, ह्या आशेवर मी आपली शांतच आहे. पण ह्याने इतका माझा गैरफायदा घ्यायला चालू केलाय ना, इतका गैरफायदा चालू केलाय की त्याचं नाव तीच. राहिली गोष्ट तर ह्याला तरी काय टाकून दिला होता का नवरा म्हणणाऱ्याला? हा, एवढा ह्यो जी टमाटामा बोलतो ती काय कारणाने बोलतो? कारण काय आहे एवढं मला टमाटामा बोलायचं ह्याचं? हा, मी का त्याच्या जीवावर जगती का काय करती? आणि घर सोडून जाईन आणि आमकं करीन, काय उपकार करतं काय आमच्यावर? घर सोडून गेला आणि काय केलं तरी? हा, एक दिवस जर मी बाहेर गेली तर ह्याचं अख्खं घर बंद पडतंय, ह्याच्यावरूनच विचार करा. मी जर एक दिवस जर घरातून बाहेर गेली ना तर ह्याचं अख्खं घर बंद पडतं, तरी पण मी सगळं घरात जिथली तिथं आणून ठेवलेलं असतं. आणि जर मी न काय घरात जर आणता जर सगळं घर जर ह्याच्यावर सोडून गेली तर ह्यो काय करल? ह्यो माणूस काय करल? ह्यो जी एवढा टमाटामा बोलतो ना माणूस, ह्यो काय करल? हा, मी म्हणते जाऊन द्या मरू द्या, जाऊन द्या मरू द्या, आज नाही उद्या सुधरल, आपली लेकरं मोठाली झाल्यात, कुठे ह्याच्या नादाला लागत बसता. ह्यानी मी गप बसती. आता तुम्हाला सांगते, ज्या दिवशीपासून मी आली ना, मी गेलेली दिवशीपासून ह्यानी आहे ना नाटकं लावल्यात नवऱ्या म्हणणाऱ्याने. अहो जर एखादी बाय जर अशी चावट चाबरी असती ना तर ह्याच्यापाशी राहिली पण नसती, कवाच्याला चुना लावून निघून गेली असती. पण असं कसं आहे, आपण मर्यादा ओलांडल्या नाही तर हो आतापर्यंत आपल्याला मर्यादा ओलांडल्या नाहीत आपण. एवढं त्यांनी हानमार केली, भांडणं केली, एवढा त्याचा मार सहन केला, एवढा त्याचा मार सहन करून त्याचा परपंच केला, पण आपल्याला मर्यादा ओलांडायला आली नाही कवा. आणि ह्यो अशी माणसं मजबूर करतात बायकांना मर्यादा ओलांडायला पण. कारण की काय काय माता मावल्या लय चांगल्या राहत असते त्या नवऱ्यांपाशी, आणि ही असलं नवरा आहेत ना त्यांना मजबूर करते त्या. एक तर आपण तर स्वतः काय देऊ शकत नाही बायकोला, हा, आपण तर स्वतः काय व्यवस्थित सांभाळू शकत नाही बायकोला, मग निदान तिचं ती करून खाती, लेकरं सांभाळते, तिला तरी जगू द्यावं ना.
काय म्हणायचंय तुम्हाला? तरी मी लय प्रेमाने राहायचे प्रयत्न करते बरं का नवऱ्याबरोबर. आता मला बऱ्याच बहिणीच्या कमेंट येते त्या की नवऱ्याला चांगला बरा होऊन दे, नंतर कामाला लाव, अमकं कर तमकं. अहो, त्याच्या मनाचा तो मालक आहे. त्याच्या मनाला आलं तर तो कामाला जातो, मनाला आलं तर घरी बसतो, मनाला आलं तर घर सोडून बाहेर जातो, मनाला आलं तर घरात बी येतो. ही त्याच्या मनाचा तो मालक आहे, आम्ही त्याच्या मनाचा मालक नाही. या विषय असा आहे की फक्त आम्ही त्याला बोलायचं नाही. तो घरात आला त्यावेळेस आम्ही त्याला म्हणायचं नाही तू घरात येऊ नको. तो घरातनं बाहेर गेला त्यावेळेस आम्ही त्याला म्हणायचं नाही तू घरातनं बाहेर जाऊ नको. तो म्हणजे त्याच्या मनाचा मालक आहे. त्यात चुकी कुणाची आहे? आमची आहे का? आमची चुकी आहे का? ह्यो माणूस प्रत्येक क्षणाला एवढा त्रास देण्याचा प्रयत्न करतो, एवढा त्रास देण्याचा, तरी पण आम्ही सहन करायचं का? सहन करायचं. आणि एवढ्या लांब गाडीवर जायला आता मला मी महाग म्हणजे आता बहिणीकडे गेली होती एवढ्या लांब गाडीवर, तर ती मला म्हणा, म्हणजे मला एका बाईची कमेंट आली होती की ही एकटी नाही गेली बहिणीकडं एवढ्या लांब, की हिच्या बरोबर माणूस होता. कोण होता ग बाई? तुझा नवरा घेऊन गेलती का मी एवढ्या लांब? मी माणसं जर घेऊन जायची मला सवय असती ना, तर नवऱ्याचा परपंच करत बसली नसती. कळलं का? जर माणसं घेऊन जायची मला सवय असती तर. आणि राहिली गोष्ट, तर तुला विचारलं पण नसतं मी एवढ्या लांब चालली किंवा काय का काय. तू कोण, म्हणजे तुला विचारायला कोण, तू कोण ही आहे का? आणि बाय माणूस एवढ्या लांब जाऊ शकत नाही का? अगं, जी बाय स्वतःच्या हिमतीवर उभा आहे ना, ती काही पण करू शकते, एवढं पण तुला सांगते मी. त्याच्यामुळं लिमिट क्रॉस करून कमेंट करताना विचार करायचा. एका बायबद्दल बोलती तू, तू एक बाय असून एका बायबद्दल बोलती तू. तू जाते का माणसं घेऊन? तू जात असेल बहुतेक, मला असं वाटतंय. आणि मला जर सवय असती ना माणसं घेऊन जायची, तर मी इथं तुला दिसली नसती ह्या नवऱ्याचं एवढं सहन करत बसलेली. माणसंच घेऊन हिंडली असती. 4 वर्ष झालं माझं चॅनल आहे, नीट डोळं फाकू फाकू असं फाडू फाडू बघ, डोळं फाडू फाडू बघ. मी नवऱ्यापाशी नांदती का माणसं घेऊन हिंडती, तुला दिसल. एक दिवस माहेरला गेली तरी मी जास्त दिवस राहत नाही. कळलं का तुंब्या तुंबा? तू लागली मला ज्ञानगान शिकवायचं. आणि माणसं घेऊन जायची म्हणल्या मी तुला विचारणार नाही. कळलं ना? कुणाला कुठे घेऊन जायचंय ती ठरवन मी काय करायचं ती. तू नको सांगू मला बुरटी सुरटी. आणि माझं ज्या वेळेस माझा नवरा माझ्या नादाला लागलेला असतो ना, त्यावेळेस तुझ्यासारख्या पांचट बाया येऊन मला अशा कमेंट टाकतील ना, त्यांना माझं सांगणं आहे की ज्या वेळेस माझा नवरा माझ्या नादाला लागतो ना, तो माझ्यावर भांडत असतो ना, त्यावेळेस माझ्या नादाला कुणी सुद्धा लागायचं नाही. माझ्या तोंडून जर वाईट वक्त ऐकून घ्यायचं असेल ना, तर 100% माझ्या नादाला लागायचं. कारण की मी लय सनकी बाय आहे.
मी ज्या वेळेस माझा नवरा माझ्या नादाला लागलेला असतो ना, त्यावेळेस मी जरा डिप्रेशन मध्ये, टेन्शन मध्ये असते. मग एखादा जर माझ्या नादाला लागला ना, तर त्याला मी लाखातली एक, समोर जर असतं तर मग सांगितलं असतं काय आहे ती, पण आता समोर नसल्यामुळं त्याला लाखातली एकच ठेवलेला, तिजोरीत ठेवलेला शब्द बाहेर काढावा लागतो मला आणि मजबुरीने काढावा लागतो. त्याच्यामुळं कसं आहे, पुढच्याला बोलताना आपण जरा 10 वेळा विचार करायचा आणि मग बोलायचं. राहिली गोष्ट तर नवऱ्याची, तर आता त्या मला काय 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 लय ज्ञानगुण शिकवते, जिला हागाय ना ती सुद्धा ज्ञान शिकवती की नवऱ्याचा काय मान करत नाही, नवऱ्याचा सन्मान करत नाही, नवऱ्याला इज्जत देत नाही. अगं इज्जत जर देत नसती तर नवऱ्यापाशी परपंच केला नसता. 3 लेकरं काढली त्याच्या पुढची म्या आणि त्याच्यापाशी परपंचा करती, इज्जत देऊनच केलाय. जर नवऱ्याला मानच दिला नसता ना तर नवऱ्यापाशी नांदलीच नसती, गेली असती वार भवानी सारखी, हिकडं तिकडं हिकडं तिकडं हिंडली असती लेकरं बाळ सोडून. म्या लहानाची मोठी, माझी एक पोरगी 10वीला हाय, एक 7वीला हाय, एक 3रीला हाय. लहानाची मोठी लेकरं ह्याच्यापाशी हलवनवास काढून केले ती या. राहिली गोष्ट तर त्याच्या गणगोताने सुद्धा नाही साथ दिलेली, त्यांना तर तेवढंच पाहिजे होतं. कसा हिल्ला मारत नाही, कसाही करत नाही. कसं आहे माहितीये का, ज्यावेळेस नवरा बायकोचं भांडण असतं ना, मी काय म्हणते भावा बहिणीनं, मी शांत का राहते माहितीये का, ज्यावेळेस आपलं नवरा बायकोचं भांडण चालू असतं ना त्यावेळेस आहे ना त्याच्या गणगोतांचं हसू होतं, त्यांना तेवढंच पाहिजे असतं. ज्यावेळेस आपल्या घरात वादविवाद चालू असतो त्यावेळेस शेजाऱ्या पाजाऱ्यांना पण तेवढंच पाहिजे असतं की बाबा भांडणं चालल्यावर एखाद्याचा आनंद नाही बघू शकत कुणी, तर भांडणं तंडणं चालल्यावर किंवा भांडणं बघायला एकदम मज्जा वाटते माणसाला, जशीच काय काय कमेंट करणाऱ्यांना वाटते तशी लय मज्जा वाटते. तर गणगोतांना पण तेवढाच आनंद होत असतो ज्यावेळेस नवरा बायकोचं भांडण चालू असतं त्यावेळेस. त्याच्यामुळे मला कसं वाटतं, जाऊ द्या काय लागायचंय नवऱ्याच्या नादाला, कुठं मला कुणाचा म्हणजे आपल्या भांडणाचा आनंद कुणाला घेऊ द्यायचा नसतो गणगोतांना. त्याच्यामुळे मी शांत राहायचा प्रयत्न करते. पण ह्यो नवरा मला तोंड उघडायला लावल्याशिवाय राहतच नाही, तो मला मजबूरच करणार, तोंड उघडायला मला मजबूरच करतो. मग ह्यात चुकी कुणाची, माझी आहे का? आणि राहिली गोष्ट तर नवऱ्याच्या शब्दाला त्याचा जर त्याने जर माझ्याबद्दल व्हिडिओ टाकलं ना तर मी त्याच्याबद्दल व्हिडिओ टाकणार. बघू काय करतोय मला बघायचं. त्याच्यासारखा कांगा रावळा मी करत नाही. त्याला हाय खोड, कॅमेऱ्याच्या आड कांगा रावळा करायची आणि कॅमेऱ्याच्या पुढं आपलं माझ्या नावाने बसायचं भाषण ठोकीत.
तर मला एवढंच सांगायचंय की किती जरी बोलला ना तरी मी आपली शांत राहण्याचा प्रयत्न करते, पण त्याच्या शब्द उत्तराला उत्तर देणार नाही. काय मग करतोय मला पण बघू द्या. मी म्हणते नको बाबा, आपलं तोंड नाही शहाणं, आपण काय बी फडा फडा बोलतो. उगा चार माणसं व्हिडिओ बघणारी आपल्या गावातली ह्याच्यातली सगळीकडे लोक बघते ती ना, नको बाबा. पण ही जर लईच घोड्यावर चढत असेल तर काय आपटावायला मला पण टाइम नाही ना लागायचा. चढू दे की किती बी घोड्यावर चढला तरी, मी बी हाय मागून. आणि तीन वेळा ते ह्याच सांगतो या आणि घरा दाराचा ह्यालाच काय म्हणतात का नाही, बाहेरचं ह्याला निदान काय म्हणतात का नाही, भूत शिरलंय हे अंगात का काय शिरलंय तीच कळना. एवढा फिटारल्यावानी माणूस करायला लागला हो ह्यो. हा, त्याला लेकरं बाळ कळाना, लेकरांवर पण वसा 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 धावतो. माझ्यावर तर धावतोच धावतो, पण लेकरांवर पण धावत बसतो वसा वसा. असं वाटतं एक एक दिवस असा रिंगणात घ्यावा ना असं वाटतं, पण तरी पण म्हणते मी जाऊ द्या मरू द्या, जाऊ द्या मरू द्या, असं म्हणूनच काढते ती. त्याला बहिणीचंच कोडं पडलंय, जणू त्याच्या बेमटावलंच आणून देतोय का काय कोणास ठाऊक. याडमाट झालंय ती खरंच, लय असं चकरल्यावानी करायला लागलंय अलीकडं अलीकडं. आणि माझा मोबाईल आणि माझा मोबाईल घे खिशात आणि हिंड बाबा म्हणा तुझा मोबाईल. त्या दिवशी हिसकावून नेला मोबाईल माझ्याकुंड. आता पोरींपाशी बी देत नाही ना फोन, पोरींपाशी बी द्यायना झालाय फोन. त्याच्या म्हणे घेते का काय हिसकावून परत. आणि लांब लांब जाऊन बाता हानीत बसतो, जवळ जवळ माझ्यापाशी उभा राहून नाही हानीत बाता, ती लांब लांब जातो बाता हाणायला. जवळ बोलल्यावर मी ऐकून घेईन बाई, त्याच्यामुळं लांब जातोय बाता हाणायला. आता काय बोलावं त्याला तुम्हीच सांगा. बोलायला आहे ना, बोलायचं की त्याला, थांबा जरा. त्या दिवशी बी म्हणलं जाऊन द्या म्हणलं, करतोय भांडणं करू द्या, गणपती बाप्पा यायच्यात, कुठं ह्याच्या नादाला लागत बसायचंय. घोड्यावर बसवून नेला गणपती आणायला. आता तसं बी मला पैसा पाणी खर्च करायचा आहे, मला काय जड आहे वय, जाऊन येती हिकडच्या ते तिकडच्या दुनियात जाऊन येते, मग हिथनं मला तालुक्यावरूनच गणपती आणायला जमलं नसतं वय. हा, पण कसं आहे, आपण जातो त्याची किव काकलूत करायला आणि त्याला एक काय म्हणतात, मान सन्मान द्यायला, पण ती काय आहे, ती त्या लेवलच नाही. आणि ती स्वतःला काय समजतंय आणि काय नाही, त्याला वाटतंय की हिला ही माझ्याशिवाय हिचं सतनागत आहे का काय कोणास ठाव. कसा माणूस सांभाळायचा आलाय आणि कसा नाही देव जाण बाय भाऊ बहिणीनं. लय वैताग येतो काय काय टायमाला, पण काय आहे? असं वाटतं की एक एक दिवस काय बोलायलाच नको असं वाटतंय. चला भाऊ बहिणीनं, शिवते कपडे, बघू आता काय म्हणतोय, मला बघू द्या. नाचतो कॅमेऱ्याच्या आड उभा राहून, त्याला हाय कॅमेऱ्याच्या आड डान्स करायची सवय, नाचायची. आणि मला कसं आहे, आपलं कॅमेरा पुढं करून काय असेल ती बोलत असते मी. जीव माझा त्याच्यावर बी आहे, बहिणीवर भांडलं तरी बहिणीवर बी आहे, माझ्या लेकरांवर पण माझा म्हणजे जीव आहे माझा. जीव नसता तर ह्याच्यापाशी राहिली असती का? हा, त्याला वाटतंय बहीण आणली म्हणजे काही हिने माझं बघायचं सोडून दिलं का? अरे त्याला बी बघते मी, पण त्यो गुणाने खाणारच ना, खायाच नको म्हणतोय गुणाने. हा, तो स्वतः सुखाने चार घास खायना आणि दुसऱ्याला खाऊ द्यायना. हा, आणि बोलतोय तर कसा तांब्या टिंब्यात. खरंच बाय माणूस आहे.